नमस्कार, सुगरणमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर उन्हाळा कामाला सुरुवात झालेली आहे. तर उन्हाळा कामामधीलच आज एक पदार्थ आपण बनवणार आहोत, तोही मिक्सरवर दळून. कारण मी या अगोदर जी सांडग्याची रेसिपी टाकली आहे मटकीच्या सांडग्याची, त्यामध्ये मी ते पीठ जे आहे ते जात्यावर दळून बनवलं होतं. परंतु मी असं ट्राय केलं की आपण मिक्सरवर पण हे पीठ छान असं दळू शकतो आणि चवीला तसेच अगदी तसेच सांडगे होतात. तर तेच सांडगे आज आपण कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी खमंग होतात, भाजी ही खूप छान होते आणि वर्षभर हे छान असे राहतात. तर त्यासाठी मी काय केले, इथं मटकीची डाळ घेतली आहे. तर हे 1 किलो मटकीची डाळ आहे. विकत आणल्यानंतर आपण थोडीशी उन्हाला टाकून वाळवून घ्यायची ही डाळ, म्हणजे ती मिक्सरवर व्यवस्थित अशी बारीक होते. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये लागणार आहे ती म्हणजे हरभऱ्याची डाळ. तर ही घरची हरभऱ्याची डाळ आहे, ती पण मी 1 वाटी घेतली आहे. ती पण थोडीशी उन्हाला टाकूयात. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपण ही मिक्सरवर फिरवतो त्यावेळेस ती व्यवस्थित बारीक होते. तर ही मटकीची डाळ छान अशी गरम झाली आहे, त्यामध्येच हरभऱ्याची डाळ मिक्स करून घेऊयात. थोडंसं थंड होऊन दिले मी हे. छान असं मिक्स केल्यानंतर आपल्याला काय करायचंय, आता मिक्सरचं जे भांडं आहे यामध्ये ही डाळ जी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे, तर थोडी थोडी डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची आहे आणि दळून घ्यायचे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एवढी एवढी डाळ घेतली आहे मी आणि ती मिक्सरवर बारीक करून घेते. जास्त बारीक करायचं नाहीये, थोडंसं भरडं भरडं ठेवायचे, म्हणजे सांडगे छान होतात. तर अशा प्रकारे आपण मिक्सरवर बारीक करून घेऊयात. मी व्यवस्थित सविस्तर सगळं दाखवलेलं आहे, म्हणजे तुम्हाला समजेल की आपल्याला पीठ तयार कसं करायचे. तर यासाठी काय करायचं, आता एक जे आपण भाकरीचं पीठ चाळतो त्या चाळणीने चाळून घ्यायचे, जेणेकरून एकसारखी ती दळली जाते. आता हे परत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि परत आणखीन एकदा दळून घ्यायचे. थोडीशी यामध्ये डाळ मिक्स करून परत मी दळून घेतले. याच पद्धतीनं सर्व ज्या डाळ आहे ती बारीक करून घेऊयात. अगदी पटकन होते, कारण मटकीची डाळ दळायला खूप सोपी असते, त्यामुळे ती पटकन दळली जाते. तर चाळणीच्या साहाय्यानं सर्व पीठ चाळून घेतलंय मी आणि दळून पण घेतलंय. एकदम छान एकसारखं पीठ तयार झालंय आपलं. आता आपल्याला काय करायचंय, या पिठासाठी आपल्याला जे काही साहित्य लागणार आहे, वाटण लागणार आहे ते बनवूयात. त्यासाठी मी इथं काय केलंय, थोड्या लसणाच्या पाकळ्या, चटणी, हळद, मीठ, जिरी आणि ओवा घेतलेला आहे. एवढं प्रमाण मी घेतलेलं आहे. तर हे काय करायचंय, आपल्याला बारीक वाटून घ्यायचे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आपण वाटून घेऊयात.
त्यासाठी अगोदर काय करायचं आहे, जिरे आणि ओवा थोडंसं मीठ टाकून बारीक करून घेऊयात. सर्व जर तुम्ही एकत्र फिरवलं तर ते व्यवस्थित बारीक होणार नाही. थोडंसं मीठ टाकायचे आणि हे बारीक करून घेऊयात. थोडंसं भरडं ठेवायचे म्हणजे सांडग्याला छान अशी चव येते. आता यामध्येच लसणाच्या पाकळ्या मिसळायच्यात आणि हे मिक्सरला फिरवून घेऊयात. तर छान असं फिरवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता ओवा, जिरी आणि लसणाची छान अशी वाटण तयार झालेलं आहे. तर पीठ मळून घेऊयात. पीठ मळून घेण्यासाठी सर्वात अगोदर आपण जे सुक्कं साहित्य आहे ते मिक्स करून घेऊयात, म्हणजे ते व्यवस्थित पिठामध्ये मिक्स होतं. सर्व छान असं मिक्स केले. आता यामध्ये जिरी, ओवा आणि लसणाची जी पेस्ट आहे ती पण व्यवस्थित मिसळून घेऊयात. कोरडा आहे तोपर्यंत आपण सगळं लावून घेऊयात, म्हणजे काय होतं ते व्यवस्थित सर्व पिठामध्ये मिक्स होतं. हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेतले. आता यामध्ये आपण आणखीन एक साहित्य टाकूयात, ते म्हणजे हिंग. हिंगामुळं छान असं आपल्या सांडग्यांना फ्लेवर येतो, छान लागतात चवीला. तर मी थोडंसं हिंग पण यामध्ये मिक्स करून घेतले. कोरडा आहे तोपर्यंतच आपल्याला हे हिंग यामध्ये मिक्स करायचे. आता थोडं थोडं पाणी घ्यायचे आणि घट्टसर असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी हे सांडगे बनवले तरी खूप छान बनतात. तर या प्रकारे थोडं थोडं पाणी घ्यायचे आणि घट्ट असं बनवायचे. एकदाच पाणी ओतायचं नाहीये, थोडं थोडं पाणी मिसळून आपण छान असा गोळा बनवून घेऊयात. तुम्ही बघू शकता पीठ मी अगदी थोडं थोडं पाणी टाकूनच मळून घेते, कारण एकदा जर पाणी झालं तर सांडग्यांना छान असा आकार येणार नाही. जेवढं घट्ट पीठ असेल तेवढे सांडग्यांना छान असा आकार येतो. तर आता गोळा बनवून घेऊयात. तुम्हाला जर तिखट आवडत असतील तर तुम्ही चटणी तुमच्या मनाप्रमाणे टाकू शकता, थोडी कमी किंवा जास्त. तर मला थोडेसे झणझणीत आवडतात त्यामुळे मी थोडीशी जास्त टाकली आहे. याची भाजी खूप छान होती. तुम्ही रस चपाती बरोबर ही सांडग्याची भाजी बनवू शकता. तर घट्ट असं मी पीठ मळून घेतलंय. गोळा असा आपण जशी कणिक मऊ करतो त्याच प्रकारे छान असा मऊ करून घ्यायचा आहे. गाठी वगैरे राहून द्यायच्या नाहीयेत. थोडं थोडं पाणी घेऊन छान असा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे.
तर आता आपलं पीठ छान असं मी मळून घेतलंय. उन्हाळा असल्यामुळं काय होतं, पीठ लगेच किरवंजलं जातं, म्हणजे त्याच्यावरती कडकपणा यायला सुरुवात होते. त्यामुळं पीठ झाकून ठेवायचे आणि त्याचबरोबर हे पीठ छान असं मऊ पण मळायचे आणि सांडगे लगेच तोडायला घ्यायचे आहेत. जास्त वेळ पीठ ठेवायचं नाही, कारण हे सैल पडलं तर मग व्यवस्थित सांडगे तयार होत नाहीत. त्यामुळे लगेच मी सांडगे बनवायला घेणार आहे. तर पीठ झाकून ठेवले आणि लगेच आपण सांडगे बनवूयात. तर मी घरातच सांडगे फॅनच्या खाली तयार करते. वरती तुम्ही उन्हामध्ये जाण्याची काही गरज नाही. हातामध्ये थोडंसं पीठ घ्यायचंय आणि थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीनं आकार येईल असं तोडायचे असतात. तर आता आमच्या घरी भरपूर बायका असल्यामुळं आम्ही सर्वांनी अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये हे सांडगे तोडले. 6 ते 7 जणी असल्यामुळं पटपट पटपट झाले. तर मी पण शूटिंग काढत काढत थोडेसे सांडगे तोडलेले आहेत. बघू शकता किती फास्ट येतात आणि तुम्ही एकदा बनवले ना तर तुम्ही हे वर्षभर साठवून ठेवू शकता. असं पीठ घ्यायचंय थोडंसं, त्याला थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि नंतर असं बोटाच्या मधून छान असा आकार येईपर्यंत सोडत राहायचे. नाजूक नाजूक सांडगे बनवले तर दिसायलाही छान दिसतात आणि भाजीही छान होते. जास्त मोठे मोठे बनवायचे नाहीत. तर या प्रकारे आपण सर्व सांडगे बनवून घेऊयात. तुम्ही जर पहिल्यांदाच हे सांडगे बनवले तरी सुद्धा माझ्यासारखे एकदम चविष्ट आणि चवदार होतील हे नक्कीच. फक्त याच प्रकारे बनवायचेत. तर मी पण सांडगे शूटिंग काढत काढत बनवत होते. पीठ छान असं मऊ करून घ्यायचे आणि नंतर तोडायला सुरुवात करायची या पद्धतीनं. खूप छान आकार येतो. 5 बोटाच्या मधून हे सोडायचेत, म्हणजे त्याला छान असे कोन येतात. तर सर्व सांडगे याच पद्धतीने ताटांमध्येच घातले आम्ही, खालीच फॅनच्या खाली बसून, कारण वरती उन्हामध्ये जाण्याची काही गरज नाही. ताटामध्ये सांडगे घालायचे आणि नंतर तुम्ही हे ताटा जे आहे ते उन्हाला ठेवू शकता आणि 2 ते 3 दिवस कडक उन्हामध्ये वाळवले म्हणजे ते हे सांडगे वर्षभर तुम्ही साठवून ठेवू शकता. तर या प्रकारे आपण सर्व सांडगे आता बनवून घेऊयात.
तर आता आपले सांडगे सर्वांनी बनवल्यामुळे एकदम पटपट झाले. रंग तर खूप छान आलाय. अशा पद्धतीनं एवढी ताटं भरून आपले सांडगे तयार झालेले आहेत. 1 किलोचं प्रमाण आहे, त्यामध्ये आपण हरभरा डाळ पण टाकलेली आहे थोडीशी. तर आता हे कडक उन्हामध्ये वाळवायला ठेवायचे. तर संध्याकाळी आपण हे काय करूयात, या ताटामधून काढून घ्यायचे त्याचं. तर आता हे मी टेरेसवर नेणार आहे आणि दिवसभर उन्हामध्ये वाळवणार आहे. संध्याकाळी 6 वाजता ताटं मी खाली आणली आणि या पद्धतीनं एकदम पटकन सांडगे निघले जातात. छान असे वाळल्यामुळं ते पटकन ताटामधून वेगळे होतात. तर सर्व सांडगे काढून एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि उद्या आणि परवा 2 दिवस मी हे कडक उन्हामध्ये छान असे पसरून वाळवणार आहे, म्हणजे ते वर्षभर छान राहतील. तर सर्व सांडगे आता आपण ताटामधून काढून घेतलेले आहेत. तर या पद्धतीनं सुटसुटीत आणि छान असा रंग आलाय, छान असा आकार पण आलेला आहे. हलक्या हातानं अगदी पटकन निघतात. तर तुम्ही पण असेच यावर्षी सांडगे बनवा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला. परत भेटूयात एका नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत माझ्यासोबत असेच नवनवीन पदार्थ बनवत राहा.